शेतकरी बांधवांना आज आकाश मोटर्समधून गणपती उत्सव आणि नवरात्र उत्सव यानिमित्त आपण जे डी सनराईज अठरा एच पी तीन cylinder V S T engine चोवीस एच पीचा गिअरबॉक्स अडीच फुटी ट्रॅक्टर जो तीन महिन्यामध्ये लॉन्च झालेला आहे, तो आज आपल्या महाराष्ट्रात तर द्या सोडून पण पूर्ण भारतातही त्याची इतकी मागणी वाढलेली आहे, कारण तो इतका पॉवरफुल आहे. सांगायचं तात्पर्य की आपण विविध प्रकारचे ट्रॅक्टर वापरतो सिंगल सिलेंडरमध्ये, चौदा एच पी असतील, अजून काही एच पी असतील, पण काय होतं की जमीन जर हार्ड असेल, जमीन हार्ड झालं की इंजन गरम होणार, गरम होणार आणि डिझेल जास्त वाढणार, ते लोडवर येणार, फुलं नाही बाहेर फेकणार. त्याच्यामुळे काय होतं, जिथं आपल्याला एकरी दीडशे दोनशे रुपयामध्ये काम व्हायला पाहिजे ऊसाची मशागत, ऊसाची खांदणी आणि बांधणी, तिथं आपल्याला एका एकरला चार आणि पाच लिटर डिझेल लागतं सिंगल पिस्टनला. म्हणजे जिथं दीडशेचं काम तिथं सातशेवर जातं. तर हा असा वरदान ठरलेला जे डी सनराईज ट्रॅक्टर अठरा एच पी तीन सिलेंडर. आज आपण गणप गणपती उत्सव आणि नवरात्र उत्सव हा ऑफर घेऊन आलेलो आहोत, कारण शेतकऱ्याची मागणी खूप आहे. आणि आकाश मोटर्समधून तर आपण बघितलेलं आहे शेतकरी बांधवांना की आपण किती ट्रॅक्टर विकलेले आहे, मग ती काय सांगायची, तुम्ही तर नेहमी पाहतच आहात. तरी आज वेगळी ऑफर घेऊन आलो, शेतकऱ्याला कशी पुरल, समजा जी काही अवजारं मार्केटला मिळत नाही, काही लूट होती, कमी दरामध्ये त्यांना कशी आपल्याला ते अवजार देता येईल हे आम्ही आज थोडक्यात माहिती देत आहोत. आज ट्रॅक्टरसोबत आम्ही अठरा एच पी तीन cylinder V S T engine चोवीस एच पीचे गिअरबॉक्स, अठरा इंची बरोबर बाहेर बाहेर अडीच फूट आहे, म्हणजे तीस इंच. पुढचे ता चाकही मोजून घ्यायचे, मागली चाकही तीस इंच. दुसऱ्या ट्रॅक्टरमध्ये तीस तीस इंच भरतात, पण हे तसं नाही आहे, तुम्ही मोजून घेऊनच तुम्ही घेऊ शकता. त्याबरोबर आज आम्ही ऑफरमध्ये आज पाळी देतोय, पाळीबरोबर दोन पासा, एक अडीच फूट, एक तीन फूट. त्याचबरोबर आज न भेटणारा आयटम जे मार्केटमध्ये काही कंपनी असतील, फॅब्रिकेशनवाले असतील, ते फार पैसे घेऊन ते वेळेला देत नाहीत. आता आपल्याला फळबागेची फवारणी असेल, कापसाची फवारणी असेल, सोयाबीनची फवारणी असेल, एकतर मजूर भेटत नाही फवारणीला, आणि काही जर आपल्याला बुलोवर वगैरे जर लावायचं असेल तेही टायमाला भेटत नाही. आपली फवारणी वाचून पिकावर रोगराई पडल्या जाते, पिकाची घट होती. त्यासाठी आम्ही एक छानपैकी आणि चांगल्या ब्रँड क्वालिटीमध्ये आज फवारणी पंप आम्ही आज देत आहोत. तुम्ही बघा ह्याची क्वालिटी हेवी क्वालिटी आहे आणि दोनशे लिटरची टँक आहे औषधाची. त्याच्यामध्ये तुम्ही फळबाग बी करू शकता, सोयाबीन कापूस असेल तर याला खाली बी करता येतं, म्हणजे तुम्ही चोही बाजूने बघू शकता. म्हणजे सगळं हा हा तर आपण करणारच आहोत. अजून जर आपल्याला बाहेर वाढवायचा असेल त्याला वाढ वाढवायला सिस्टीम आहे. हा हा पहा, हे हे खोललं की अजून हा बाहेर पाईप जाईल, हा खोलला की हा पाईप जाईल. जे आपल्याला पिकावर जिथं नौदल बंद करायचं तिथं नौदलही बंद करता येईल. आणि विशेष म्हणजे काही आपली का कापूस वगैरे जर मोठा झालेला असेल, त्याच्यावर बसत नसेल तर ह्याचाही दांडा वर केला तर आपण ह्याच्याही हाईट हाईटला वर जात आहे. हा एस टी पी पंप एकदम ब्रँड क्वालिटीचा आहे. त्याचबरोबर ट्रॅक्टरचे जेवढे अवजार आहेत, ह्याच्या मांडी असतील, मागील किट असेल, ही पूर्ण दिल्या जाते. त्याचबरोबर आता हे अजून थोडा नवीन सुरुवात होती त्या टायमिंगला थोडा हे होतं, आता आ चांगल्या प्रकारे लॉन्च केलेला आहे. कलरिंग, कोटिंग हे ते सगळं व्यवस्थित आहे. आणि ऑफर जी घेऊन आलेलो आहोत ही फक्त दसऱ्यापर्यंत आहे. कारण काय, शेतकरी बांधवांना काही ना काही द्यावं लागतं, पण आम्हालाही पुरत नाही. सेवा म्हणून आम्ही शेतकऱ्यासाठी थोडंफार फुल नाही फुलाची पाकळी म्हणून स्कीम घेऊन येत आहोत. आज आपल्याला दोन पासा आऊत आणि मागायला जो स्प्रे पंप आहे दोनशे लिटरचा तो देत आहोत. आणि रोटरचे काय झालं, रोटर आम्ही आपल्याला वेगळे घ्यावं लागेल रिव्हर्स फॉरवर्ड. कुठल्याही कंपनीचे घेऊ शकता, कारण शेतकऱ्याची आम्हाला अशी मागणी होती की कुणाला कापसामध्ये चालवायचं आहे, क्वार्टरमध्ये चालवायचं आहे, त्यांना तीन फुटाचा रोटा पाहिजे, त्यांना रिव्हर्स फॉरवर्ड चालत नाही, ऊसासाठी पाहिजे. कुणी म्हणले बा तुमच्या कंपनीचा देत आहे, आम्हाला धरतीचा पाहिजे, शक्तिमानचा पाहिजे. त्याचा विचार करून आम्ही काय केलं की आम्ही दुसरी स्कीम ठेवली. रोटा ह्याच्यामधनं वगळण्यात आलेला आहे. रोटा आपण कुठल्याही कंपनीचा घेऊ शकता, धरती घ्या, शक्तिमान घ्या, अजून तुम्हाला जे बी पाहिजे तुम्ही मार्केटमध्ये घेऊ शकता. याला सगळ्या अडीच फुटे रोटर सर्व चालत आहे, तीन फुटे रोटरही चालतो. आणि आम्ही आज ही स्कीममध्ये आज आम्ही देत आहोत दोन अवजाराचे पास, आऊत आणि पंप तीन लाख पासष्ट हजारामध्ये. कारण वेटिंग तर भरपूर आहे, तुम्हाला तर माहिती आहे, तुम्ही आकाश मोटर्सला बघितलेलंच आहे की वेटिंग आहे. कारण आपण आतापर्यंत तीन महिन्यामध्ये शंभरच्या पुढं आकडा पार झालेला आहे. आता सध्या तर वेटिंग वीस दिवसाची आहे. तरी आपण ज्या पद्धतीने लवकर बुकिंग करून आपल्याला कसं गणपती उत्सव आणि नवरात्र उत्सवामध्ये आपल्याला घेता येईल तर लवकरात लवकर बुकिंग करावा. आज तुम्ही बघितलेलं आहे की आकाश मोटर्सला स्टॉक भरपूर आहे. हे वेटिंगवाल्याचा स्टॉक आहे. आमच्याकडं जो शेतकरी बुकिंग करेल त्याचा स्टॉक आम्ही ऑलरेडी उपलब्धच असतो. तरी कुठले अजून तुम्हाला डेमो वगैरे पाहिजे असतील तर आकाश मोटर्सच्या खालील दिलेल्या नंबरवर आपण संपर्क करावा आणि अजून माहिती घ्यावी. कुठल्याशा भागामध्ये आपण आहात त्या भागामध्ये कुठं कुठं आम्ही ट्रॅक्टर दिले आहेत, डेमो पाहिजे असतील तर खालील दिलेल्या लिंकवर नंबरवर कॉन्टॅक्ट करावा.
आणि आमच्याशी संपर्क साधावा. धन्यवाद.